ओके, ते आपण हे मिश्रण तयार केलेलं.
आता ही मोठी आहे ना गाबोळी, त्याच्यामुळे हे वरतून.
हां, ओके, असं लावून घ्यायचं.
हम्म.
ओके, तर हे पूर्ण गाबोळीला आपण लावून घ्यायचं.
जर छोट्या असल्या असत्या तर डायरेक्ट ह्याच्यात टाकले असते.
ओके, तर आपल्याला ही पूर्ण एकसाथ तळायची.
हां, एकत्रच तळावी लागणार, कारण ही कापली तर ह्याची अंडी बाहेर येतात सगळी.
वाव, तर ही पूर्ण आता एकसाथ आपल्याला तळायची आहे. हां, तर ही पूर्ण एकसाथ तळा, मग नंतर तुम्ही याचे पीस करू शकता, राईट?
हां, नंतर तळली ना थोडी की मग अर्धी अर्धी करायची,
हां हां, ही डिश एकदम युनिक डिश आहे आणि भरपूर मच्छी जे खातात, मच्छी लवर आहेत, फिश लवर आहेत, त्यांना माहीत असेल ही डिश. आणि तुम्ही नक्की ट्राय करा ही डिश. तुम्हाला जेव्हा काही आवडली ही डिश तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा कशा प्रकारे तुमच्याकडे झाली ही डिश.
अशी लावून घ्यायची. हे आता रेडी झालेला आहे मसाला लावून गाबोळी. आता मी याच्यात तव्यावर तेल टाकते. तेल जरा जास्त लागेल कारण गाबोळी मोठी आहे.